आणि म्हणून तुम्हाला पुन्हा सांगतो सरपंच साहेब, मला बाकीच्या गोष्टी बोलायला लावू नका. त्याकरता ते पहिले उचला. ते आज रविवार आहे, मी बोलतो आत्ता हे काय, आणि जर नाही उचलला तर मी लोकांना घेऊन, मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं आहे का मी भले 10-15 PPE kit आणील, ते बोललो आहे तुम्हाला फोनवरती मी, आणि वार्डातली गावातली मुलं जमा करील आणि तो कचरा जो गावातला जो पडलेला आहे सगळा मी स्वतः पण उचलायला लागेल आणि उचलून मग भले कुठे त्या कचऱ्याची विल्हेवाट लावून टाकील. तो टाईम आणू नका. आणि आणायचा असेल तर मी करेल ते. बाळू जगे जे बोलतो ते करतो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये घाणीचे साम्राज्य झाले असून रोगराई पसरून लोक तडफडून मेल्यावर आपण जागे होणार का? बाळू जगे यांचा सरपंच राजेंद्र म्हसकर यांना सवाल. वासिंद ग्रामपंचायतमध्ये डम्पिंगसाठी जागेची समस्या असल्याचे समजताच वासिंद ग्रामपंचायतचे सदस्य विलास उर्फ बाळू धोंडू जगे यांनी त्यांची देसलेपाडा वेळले येथील जागा सरपंच राजेंद्र म्हसकर आणि सदस्य यांना दाखवली व ती जागा त्यांना पसंत देखील झाली. परंतु बाळू जगे यांचा आर्थिक व्यवहार पारदर्शक असल्याने कुठेतरी माशी शिंकली आणि मिळत असलेली पर्यायी जागा ग्रामपंचायतने घेतली नाही. ती जागा देण्यास बाळू जगे आज देखील तयार आहेत. मागील 8 ते 10 दिवसापासून वासिंदमध्ये जागोजागी कचऱ्याचे ढिगारे साठले असून ग्रामपंचायत याच्यावर काही ॲक्शन घेत नाही. आपण ग्रामपंचायत सदस्य आहात, काय सांगाल याबाबत? नक्की काय प्रकार आहे तो?
आता तुम्ही विचारता त्याबद्दल तुम्ही विचारायच्या अगोदर मी मागे रात्री मंगळवारी रात्री नेपाळहून माझ्या घरी रात्री आलो. आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सगळ्या गावाची माहिती घेतली, काही ठिकाणी फिरलो तर जिकडे तिकडे कचऱ्याचं तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं कचऱ्याचं ते बघितलं. बघितल्याच्या नंतर मी सरपंचांना फोन केला का सरपंच साहेब, जी वासिंदमधली जी परिस्थिती आहे, रोगराई पसरेल, रोगराई पसरल्याच्या नंतर आपण ही साफसफाई करणार का? तर ते म्हणलात का नाही, करतो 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 करील अमुक तमुक, ते असं त्यांचा चाललेला होता. ते झाल्याच्या नंतर मी सरपंचांना पुन्हा बोललो, सरपंच साहेब तुम्ही माझी मागे जागा बघितली होती, संदीप पाटील होते, सरपंच साहेब होते, तो प्रदीप भालेराव होता, वैभव जगे होता, तो राजू गवाळे होता. ह्या लोकांनी जाऊन ते माझे तळ्याची जागा तिथेची पाहिली होती, बघितले सगळे. सरपंच पण खुश झाला, संदीप पाटीलही खुश झाला, तो भालेरावसुद्धा खुश झाला का बाबा चांगली जागा आपल्याला मिळाली. आणि किलोमीटर लावला होता तर 3.5 किलोमीटर ब्रिजपासून तर त्या जागेपर्यंत 3.5 किलोमीटर, आणि चांगल्या प्रकारे ते डम्पिंग त्यासाठी कोणी उद्या पण जाऊन कोणी बघावं, मागे फोटो पण टाकलेले होते आणि सांगितलं होतं. मला भाड्याच्या बाबतीत विचारलं, बोलू भाड्याचा जागा मला पैशाचा काय घेणं देणं नाही, पण तुम्हाला जे काय पडेल ते द्या.
तर त्यांनी ते काय नंतर काय झालं माहीत नाही. आत्ता मी जेव्हा परत आलो, नेपाळहून आलो, त्यावेळेला दुसऱ्या दिवशी त्यांना फोन करून सांगितलं का मला एक कवडी नको, पैसे नको, मला भाडा नको ना रुपया नको, काहीच नको, मला गावाची लोकांची सेवा करायची आहे, वाशिनकरांची, आणि मी पण वाशिनकर आहे, तर त्याकरता मला वाशिनकरांची सेवा करायची आहे, म्हणून भले तो कचरा उचलून माझ्या जागेत टाका, मला काय कुठल्याही एक पैशाचा मला लालच नाही आणि मला देऊ पण नका, दिले तरी मी घेणार नाही, हे सरपंचाला सुद्धा सांगितलं. त्यानंतर मी पुन्हा संदीप पाटलाला फोन करून सांगितलं, तर संदीप पाटील साहेब बोलू, हे काय आहे, आपल्या नावाची बदनामी होते, आपण पण त्या गावचे सभासद आहोत, काय त्या वार्डांमधले कसलं, आपण गावाचेच आहोत, गावाने आपल्याला निवडून दिलं आहे आणि आपल्याला गावासाठी कामं करायची आहेत. रोगराई उद्या पसरल्याच्या नंतर काय, आता त्या हॉस्पिटलच्या तिथे आता अण्णा दुःखी होते म्हणून अण्णांकडे मी दुःखी बसायला गेलो होतो, अण्णांच्या तिथली परिस्थिती बघितली, शेजारी मंदिर आहे, बाजूला हॉस्पिटल आहे, न्यू ॲडेड स्कूल आहे, किती घाणीचं साम्राज्य आहे तिथशी. मग रोगराई पसरून जेव्हा माणसं तडफडून मरायला लागतील तेव्हा आपण लोक जागे व्हायचे का? मी सरपंच मला हे पण बोललो आणि संदीप पाटलांना पण सांगितलं, आणि नका देऊ तुम्ही मला पैसे, मला पाहिजे पण नाही, दिले तरी मी घेणार नाही. हा बाळू जगेचा शब्द आहे आणि बाळू जगे एक वेळा शब्द देतो तो पूर्ण करतो. मला पैशाची काय गरज नाही. उद्या पण आणि का उचलून टाकत नाही ते तुमची काय आणि काय प्रॉब्लेम काय तिथे? का रस्त्याचा काय नाही, तिथे तळे चालू होते, माझे 4-5 तळे आहेत तिथेशी, माझ्या पुढे केपी कृष्णा पांडुरंग भातसेचे त्याचे तळे आहेत. प्रत्येक वेळेला तिथनं मच्छी भरून भरून गाड्या भरलेल्या, मच्छीच्या भरलेल्या गाड्या निघालेल्या आहेत, काय गाड्या, आणि पावसाळीसुद्धा निघालेल्याच आहेत ना. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला तिथेशी? आणि मी तर सांगतो ना का नाही, आणि पुन्हा सांगतो तुम्हाला, प्रत्येक वर्षी तो आम्ही त्या आमच्या वाशिनकरांनी या गोष्टीला सामोरे जायचं का? प्रत्येक वर्षी सामोरे जायचं का? आज परत ग्रामपंचायत जागा नाही घेऊ शकली. 50,000 रुपये तुम्ही महिन्याला त्याच्यावरती डम्पिंगच्या ग्राउंड करता तुम्ही भाडा देता, काय 50,000 रुपये भाडा देता बोलला तर पुन्हा 15, 16, 17, 18 किलोमीटर जायचा, डिझेल पण वाढतो. हे 3.5 किलोमीटर होता. मला पैशांची का मला अपेक्षा पण नाही, मला गरज पण नाही पैशांची, देवाने दिलाय मला, त्यात मी समाधानी आहे, म्हणून तुम्हाला सांगतो. मग का आज परत जागा घेता नाही आली ग्रामपंचायतीला? आज परत जागा का नाही घेता आली? जा आता याच्या पुढं पण जर कधी लागत आहे, 2 महिन्याचं मी भाडा घेणार नाही तुमच्याकडनं, आणि याच्या पुढं पण जर तो माझा डम्पिंग ग्राउंड तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त 25,000 रुपये महिन्याला द्यायची. जे लोकांना तुम्ही 50,000 देता, 25,000 द्यायचे, 25,000 जमा करा, ग्रामपंचायतमध्ये कुठल्या तरी फंडामध्ये तो जमा करून ठेवा. या 5 वर्षाच्या कारकिर्दामध्ये 15-20 लाख रुपये जे काय होतील ते डिझेलचा खर्च वाढतो, मेंटेनन्सचा खर्च वाचेल, जे वाचून जे काय पैसे होतील त्याच्यामध्ये काही आपण जमा करून त्यात टाकून जर 7-8 5-6 एकर जर जागा पिवळी साईडला, नेवाड्या साईडला, पिवळी पिवळी ह्या साईडला जर जागा घेतली तर कायमचा प्रश्न सुटून जाईल. तर त्याकरता माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे सरपंच साहेब, बस झाला तर मला आणखीन बोलायला लावू नका, नका बोलायला लावू, आम्ही बदनाम होतो. काय काय आमचा दोष काय त्याच्यामध्ये? आम्हाला लोकांनी निवडून दिला तो आमचा दोष आहे का? लोकांनी आमच्यावरती विश्वास टाकला तर त्यांचा दोष आहे का? त्याकरता तुम्हाला पुन्हा सांगतो हात जोडून का लोकांच्या भवितव्य त्याच्याशी खेळलेला, त्यांच्या आजारपणाशी, त्यांना आजारी पडल्याच्या नंतर आपण बाकीचे उद्योग करणार आहेत का? हां, मी याच्याकडे जाताना पण ते चॉकअप झाला होता, बघितलं, सरपंच पण होते ना, मी होतो, 3 दिवस सतत जायत होतो त्या ब्रिजच्या तिथे, त्या सुखदेव पाटलाच्या काही लोकांच्या घरात पायरीला पाणी लागला होता. आत्ता तर मी तिकडे असताना थोडीशी माहिती घेतली तर लोकांच्या घरात पाणी गेला होता. काय करतो आपण लोक, काय करतो आपण? तिथे आज जी नाली खोदली होती ती पहिले जर नाली खोदली असती आणि जर तिथे भले ठीक आहे खडक लागलाय, ब्रेकर लावायचा होता तिथे, जे पोकलन आणून ब्रेकर लावायचा होता किंवा जेसीबीचा ब्रेकर लावून ना ते काढला असता आणि पाणी जर निघून गेलं असतं तर आज जी लोकांची नुकसानी जी झाली ती झाली नसती. घरात पाणी, कोणाचा अन्न वाया गेला, कोणाचे कपडे वाया गेले, कोणाचा वाटेल तशी नुकसानी झाली. अरे काय जर करत असाल ठीक, नाही तर मी राजीनामा पण देऊन टाकेल, मला काय घेणं देणं नाही पडलेला काय. पण लोकांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला बाळू जगे तडा जाऊन देणार नाही. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा सांगतो सरपंच साहेब, मला बाकीच्या गोष्टी बोलायला लावू नका. त्याकरता ते पहिले उचला. हे आज रविवार आहे, मी बोलतो आत्ता हे काय, आणि जर नाही उचलला तर मी लोकांना घेऊन, मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं आहे का मी भले 10-15 PPE kit आणील, हे बोललो आहे तुम्हाला फोनवरती मी, आणि वार्डातली गावातली मुलं जमा करील आणि तो कचरा जो गावातला जो पडलेला आहे सगळा मी स्वतः पण उचलायला लागेल आणि उचलून मग भले कुठे त्या कचऱ्याची विल्हेवाट लावून टाकेल. तो टाईम आणू नका. आणि आणायचा असेल तर मी करेल ते, बाळू जगे जे बोलतो ते करतो, मला काय फरक नाही पडणार 10, 15, 20 PPE kit. आणि काय माझ्या मागे काय लोक नाहीत असं नाही, लोकं होती म्हणून तर मी आलो निवडून, माझ्या मागे लोकं होती म्हणूनच निवडून आलो ना मी, का फुकट आलो? आणि लोकांना माझ्यावरती विश्वास आहे. चला ठीक आहे, बोलतो नंतर ते पुढच्या व्हिडिओमध्ये लागला तर बोलेल. सत्यमेव जयते, जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.